नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागात व्यवसायाबद्दल बोललो होतो, आज नोकरीमध्ये काय बदल होतात ते जाणून घेऊ. कसं असतं की छान नोकरी असते, घरापासून जवळ असते, विशेष काय जबाबदारीचं काम नसतं, पगार कमी आहे पण चालतंय, खूप वर्ष करतोय, सहकार्य आता ओळखीचे झालेले आहेत, जिथं काम करतोय तिथं फारसं दडपण नाही आहे, पगार कमी आहे पण बाकी सगळ्या गोष्टी छान आहेत. म्हणून एक स्थिरावलेली मानसिकता आपण घेऊन त्या नोकरीत लागलेला असतो, नोकरी करत असतो. करत असतो म्हणजे काय, दिवस ढकलत असतो. आर्थिक उत्पन्न फारसं मिळत नसतं, फारसं त्यातनं फायदा आहे का नक्की नाही. बाकीच्या लोकांचे पगार वाढलेले असतात, बाकीचे समवयस्क लोक पुढे गेलेले असतात, पण आपण मात्र छान नोकरीत छान रमलेलो असतो. शनी आठवा झाल्यानंतर तो तुम्हाला त्या नोकरीमध्ये अडचणी देतो, बदलासाठी तुम्हाला तो उद्युक्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो हे नक्की. शनी आठवा झाल्यानंतर तो तुम्हाला बदलाला सामोरं जायची मानसिकता तयार करतो. मग बदल आपण स्वीकारतो का नाही? सर छान सगळं सुरळीत सुरू असेल, तुमच्या मनासारखं सुरू होत असेल, तुम्ही जसं म्हणताय तसं होत असेल तर बदल कोण करेल? नाही करणार, कोणीच करणार नाही, ती मानसिकताच नसते. पण शनी 7.5 आणि 2.5 मध्ये तुम्हाला बदलाला उद्युक्त करतो, बदलाला सामोरं जाण्याची तुमची मानसिकता तयार करतो. नोकरीमध्ये पण तसंच करतो. का होतं की येणाऱ्या काळामध्ये तुमचे संसाराचे खर्च वाढलेले असतात, तुम्हाला पुढं जाऊन काही गोष्टी जबाबदारीने तुम्हाला पार पाडायच्या असतात, त्यात ते आर्थिक उत्पन्न उत्तम असणं गरजेचं असतं. तुम्ही आहे यात समाधान मानता हे तुमचं वैशिष्ट्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते यथाशक्ती सगळ्या गरजा पूर्ण करतायत असं नाही. तुम्ही गरज कमी करताय, पण हे लक्षात ठेवायचं की उत्पन्न वाढवणंही तेवढं गरजेचं आहे. शनी आठवा झाल्यानंतर नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येतात, नोकरीमध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी तुम्हाला नवीन शोधायला प्रवृत्त करतात. मग काय होतं, आतापर्यंत छान चाललेली नोकरी अडचणीत येते, तिथं वातावरण बिघडतं, मानसिक त्रास सुरू होतो, तुम्हाला लक्षात येतं की नाही इथं आता आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. मग आपण आपल्याच नोकरीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला लावतो. शनी तसं प्रवृत्त करतो तुम्हाला. मग आपण खटाटोप चालू करतो, खटपट चालू करतो, प्रयत्न चालू करतो, आणि कुठं नोकरी मिळू शकते का, आणि आपण काय करू शकतो का, हे तर खूप झालंय, आता नको, आता आपण काहीतरी केलं पाहिजे, आता इथं थांबण्यात राम नाही, तर हलणं गरजेचं आहे, इथनं जाणं गरजेचं आहे, याच्यापुढं आपल्याला इथं फार भविष्य नाही. या गोष्टी तुम्हाला जाणून घेण्यासाठी जे अनुभव आवश्यक असतात, शनी आठवा म्हणजे तेच आहे, बाकी काही नाही आहे. मग तुम्ही काय करता, तुम्ही थोडंसं जागे झालेलं असता, त्या नोकरीकडं वेगळ्या दृष्टिकोनातनं, निरपेक्ष दृष्टिकोनातनं, जो दृष्टिकोन आतापर्यंत तुम्ही बाळगलेला नसतो त्या दृष्टिकोनातनं बघायला चालू करता. तुम्हाला लक्षात येतं की नाही, अरे आपण तर वेळ वाया घालवतोय यात, आतापर्यंत आपला वेळ वाया गेला.
आपण इतर ठिकाणी असतो तर कदाचित आपली प्रगती झाली असती, आर्थिक स्थिती मजबूत झाली असती, पगार आपल्याला जास्त मिळाला असता, उत्पन्न जास्त मिळालं असतं. इथं वेळ वाया गेला, आपण उगाचच इथं टाइमपास केला असं आपल्याला वाटायला लागतं. आपण दुसरीकडं प्रयत्न चालू करतो. शनी नववा झाल्यानंतर सुरुवात झालेली असते, पण त्याची मुळं, त्याच्या बीजारोपण हे आधीच्या अनुभवातून तुम्हाला मिळालेलं असतं. शनी आठवा हा बदलांचा सुरुवात होणारा कालावधी आहे. बदल पुढे होणारे असतात, ते बदल तुम्हाला करायचे असतात, पण त्यासाठी लागणारा अनुभव म्हणजेच अडीचकी. अडीचकी साडेसाती मी खूप वेळा सांगितलंय, हे परिवर्तनाचा बदलाचा कालावधी आहे, जीवनाला नवीन दृष्टिकोन देण्याचा कालावधी आहे, स्वतःकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याचा कालावधी आहे. आणि हा सगळा जो भाग आहे हा नक्कीच त्रासदायक असतो. मानवी मानसिकता अशी छान सुखी समृद्ध आयुष्य जगत असताना पुढं काही असं होऊ शकतं याचा विचार कोणीच करत नाही, करणारही नाही कोणी. पण पुढं होणारे बदल तुम्हाला आवश्यक असतात. नोकरी असो, व्यवसाय असो, बदल आवश्यक असतात. जर तिथं ठीक नसेल, समाधान तुमच्या मानण्यामुळं असेल, पण त्रयस्थपणे जर बघायला गेलं तर तिथं तसं काही मिळत नाही आहे. बदल करणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमचे हितचिंतक कुटुंबीय सांगत असतात, आता नोकरी बदल, हा व्यवसाय बदल, आता काहीतरी नवीन कर, खूप वर्ष झाली एकच करतोयस, उत्पन्न मिळत नाहीये, थोडं पैसे मिळण्यासाठी आणि काहीतरी केलं पाहिजे. आपण या कानाचं ऐकून त्या कानानं सोडून दिलेलं असतं. शनी आठवा तुमची व्यवस्थित कान उघडणी करतो, तुम्हाला बदलाला प्रवृत्त करतो. येणारा काळ तुमच्यासाठी खूप छान असतो, पण त्याची सुरुवात थोडी अडचणीतनं झाली तर त्याच फारसं वावगं वाटून व्हायचं कारणही नाही आहे. शनी न्यायप्रिय ग्रह आहे, उत्तम न्याय देणारा आहे, शिस्तीचा आहे, शिस्तपालन अनुशासन आहे, दीर्घगंभीर आणि खूप पुढचा विचार करणारा, नियोजनाचा आणि परिणाम देणारा, नियोजन आणि बदलाचा परिणाम देऊन तुमचं आयुष्य सुखी समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे. मेष राशीची साडेसाती, सिंह आणि धनुष राशीची अडीचकी लक्षात घ्यायचं, इथं हे वाईट नाही. मी तुम्हाला हे जे सांगितलं हे तुमच्या मानसिकतेचा अभ्यास करून सांगितलं, प्रत्येकाला लागू असेल असं नाही, कारण या सगळ्या गोष्टी व्यक्तिसाक्षेप असतात. पण एक गोष्ट मात्र अगदी नक्की, या तीन राशींसाठी हा सगळा जो कालावधी परिवर्तन आणि बदलाचा आहे एवढं नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.